मंडळी, गेल्या सीझनला म्हणजे बिग बॉस सीझन पाच ला हिंदी Bigg Boss येणार आहे म्हणून शंभर दिवसाचा Marathi Bigg Boss सत्तर दिवसात गुंडाळला होता. ते तिथपर्यंत ठीक होतं, प्रेक्षक चिडले, ओरडले, आपल्यासारखे भरपूर लोक चिडले. पण आता हे हिंदी बिग बॉसच्या एका गेममुळे कदाचित Marathi Bigg Boss येणारच नाहीये. आता त्याची कारणं काय आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय shabdvede. मंडळी, सगळ्यात आधी तर सगळ्यांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. आज या व्हिडिओमध्ये तुमचा kolhapuri bhau, स्वतः बिग बॉस वाला kolhapuri bhau आज येऊन तुम्हाला एक गोष्ट सांगायचं ट्राय करतोय. तुम्ही भरपूर व्हिडिओ बघितले असतील की Marathi Bigg Boss येणार आहे, येणार आहे, येणार आहे, पण कधी मनाला विचारलंय का की एकही अनाउन्समेंट किंवा एकही साधा पोस्टर किंवा साधी इमेज कुठेही अपलोडेड नाहीये, कुठेही ट्रेलर नाहीये, कुठेही टीजर नाहीये. एवढंच काय तर जे मेकर्स आहेत म्हणजे इंडमॉल टीम जसं हिंदी Bigg Boss येणार आहे तर एक पोस्ट वगैरे टाकते, तर तशी एखादी पोस्ट पण नाहीये. आता ह्या गोष्टीवर जर शांतपणे विचार करायला गेलं तर याच्या आधी आपण गेल्या सीझनचा विचार करायला पाहिजे. तुम्हाला आठवतंय Bigg Boss Marathi season पाच हा सीझन अपेक्षित होता नव्वद ते शंभर दिवसापर्यंत, पण तो सीझन सत्तर दिवसामध्ये संपवला गेला. आता त्यावेळी कारणं दिली गेली की बाबा हिंदी Bigg Boss येणार आहे पुढं किंवा त्याच्या टी आर पीचा वगैरे, टी आर पीवरून विषय निघाला की तुम्ही जर म्हणाल हिंदी मोठं असतं, हिंदी खूप वाईड असतं, मराठी म्हणजे थोडं कमी असतं, मराठी लोक फक्त मराठीच लोक बघतात, तर असं अजिबात नाही. बिग बॉसच्या इतिहासामध्ये मराठी बिग बॉसला टू पॉईंट फोर टीव्हीआरचा टी आर पी होता. टू पॉईंट फोर म्हणजे काय, उच्चांक, एकदम टॉपचा टीव्हीआर. एवढा मोठा टी आर पी असताना देखील Bigg Boss Marathi season पाच हे सत्तर दिवसातच का गुंडाळलं, तर याच्या मागचं मोठं कारण होतं हिंदी Bigg Boss, जे गेल्या सीझनला म्हणजे हिंदी Bigg Boss सीझन अठरा हा जो फ्लॉप झाला पाहिजे, तुम्हाला माहित असेल, पूर्णपणे फ्लॉप झाला, तोंडावर पडला शो तो. पण तो जो येणार होता तो येणार आहे म्हणून मराठी लोक जेव्हा Marathi Bigg Boss बघत असतात तेव्हा जास्तीत जास्त लोक हिंदीकडे वळत नाहीत. सिंपल लॉजिक आहे. त्या कारणामुळं इंडमॉल टीम असेल किंवा बिग बॉसचे मेकर्स असतील त्यांनी मराठी शो हा सत्तर दिवसात बंद पाडला आणि सगळी लोक बाबा हिंदीकडे. तुम्हाला गणित सांगतो नेमकं काय असते. हिंदी Bigg Boss आणि Marathi Bigg Boss हे दोन्ही देखील एकाच टीमचे किंवा एकाच फ्रँचायझीचे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. ठीक आहे, जर एक एक मालक आहे त्याला माहिती आहे की हिंदी जास्त चालत नाही पण मराठी जास्त चालतं. एकाच वेळी जर दोन्ही प्रोडक्ट आले मार्केटमध्ये तर बघणारा ऑडियन्स सेमच आहे. मग जर एक ऑडियन्स जर तुम्हाला मराठी बघत असेल तर तो हिंदीकडे वळणार नाही. म्हणून या माइंड गेमनी ते डोकं काय लावतात तर हिंदी Bigg Boss चालू झाला की Marathi Bigg Boss बंद करतात. इथपर्यंत ठीक होतं. आता यावेळी काय येणार नाही असं वाटतंय ते तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हिंदी Bigg Boss जो येणार आहे तो ऑगस्ट महिन्यामध्ये स्टार्ट होणार आहे. ठीक आहे, इथपर्यंत ठीक होतं. यावेळी न्यूज अशी आहे की हिंदी Bigg Boss पाच महिने चालणार आहे. हो, तब्बल पाच महिने हिंदी Bigg Boss चालणार आहे. आता नॉर्मल गणित करा, ऑगस्ट महिन्यात सुरू झाला, August, September, October, November, December, हे काय वर्ष संपलं. मग जर दोन हजार पंचवीस पाच महिने शेवटचे उरलेले हिंदी Bigg Boss चालत असेल तर गेल्या वेळी बंद पाडले राव यांनी, यांनी मराठी येऊ देतील का? हा मोठा प्रश्न आहे, जरा शांतपणे विचार करा. जर हिंदी Bigg Boss पाच महिन्याचा असेल आणि तो डिसेंबर महिन्यात संपणार असेल तर Marathi Bigg Boss येणार कधी?
भरपूर लोक म्हणतात की नाही शंभर टक्के येणार, शंभर टक्के येणार. आतली न्यूज तर अशी पण आहे की जर हिंदी बिग बॉसचा टी आर पी पडला, जर चालला नाही तर म्हणे Marathi Bigg Boss येणार आहे. अरे काय, प्रत्येक वेळी हिंदी इंडस्ट्री असेल किंवा हिंदी जी काही लोक आहेत त्यांचं मराठीवरती किंवा मराठी इंडस्ट्रीवरती हे जे लादणं आहे हे प्रत्येक वेळी चालत आले. गेल्या वेळीचा राग थोडासा कमी झालाय नाही झालाय तोपर्यंत आता ही अशी न्यूज यायला लागली की अरे एक पण अनाउन्समेंट नाही आहे, एक पोस्टर नाही आहे. आता तुम्ही बघितलं असेल की बाबा वेगवेगळे प्रोमोज पडतात, टीजर पडतात, पोस्टर पडतात, इंटरव्ह्यूज पडतात, एकही नाही आहे. Marathi Bigg Bossचा एकही व्हिडिओ नाही आहे, एकही काही नाही आहे. माझी खूप इच्छा आहे, तुम्हाला माहित असेल, जर नवीन असाल तर तुम्हाला सांगतो मी की shabdvede channel आम्ही बिग बॉस मराठीचं लाईव्ह स्ट्रीम करतोय आणि अशी एक वाईड आमची एक पब्लिक झाले किंवा अशी एक फॅमिली झाले की त्या लोकांना चांगलं माहिती आहे की मी बिग बॉससाठी किती एक्सायटेड असतो तुम्हाला सगळ्यांना भेटायला. प्रत्येकाची कमेंट आम्ही वाचतो, प्रत्येकाबरोबर आम्ही रिलेशन ठेवतो. त्यामुळे मी देखील खूप उत्सुक आहे Marathi Bigg Boss कधी येतोय बघायला. पण एक प्रॅक्टिकलरित्या विचार करायला गेलं तर हे काही पॉईंट्स आहेत, या पॉईंटमुळे जराशी भीती वाटते मनात की Marathi Bigg Boss कदाचित यावेळी येणार नाही. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पाच महिन्याचा हा हिंदी बिग बॉसचा सीझन असणार आहे. जर पाच महिने असेल तर ऑगस्ट ते डिसेंबर तर हाच संपलं, वर्ष संपल्यानंतर Marathi Bigg Boss येणार कधी? आणि तुम्हाला अजून एक सांगतो, कोणताही मोठा जर शो येत असेल किंवा बिग बॉस सारखा रियालिटी शो येत असेल तर त्याचं मार्केटिंग, ब्रँड डील्स, प्रमोशन्स हे खूप आधीपासून सुरू होतात. मग विचार करा, Marathi Bigg Boss बद्दल काहीच न्यूज नाहीये, काहीच न्यूज नाहीये. मग नेमकं एवढं दुर्लक्ष म्हणा किंवा एवढं निष्काळजीपणा त्या Marathi Bigg Boss साठी लोक का करतायत, मेकर्स का करतायत कळत नाहीये. जर तसं बघायला गेलं तर हिंदीपेक्षा मराठी जास्त गाजला गेला सीझन, हिंदी फ्लॉप झाला पण मराठी किती जोरात गाजला आपण सगळे बघितला. त्यामुळे मला हे गोष्ट कळत नाही की ती लोक का करतात. आता जर पाच महिन्याचा हा शो असेल तर हिंदीवाले तर मला वाटत नाही की रिस्क घेतील मराठी करण्याचा. पण माझी इच्छा एवढीच आहे की मराठी बिग बॉसला पण तेवढ्याच सिरियसली बघावं मेकर्सनी, जसं बाकीच्या बिग बॉसना बघतात तेवढ्याच सिरियसनेसनं मराठी बिग बॉसला बघावं. त्या तर काही लोकांना किंवा काही कलाकार जे आहेत किंवा आपली मराठी इंडस्ट्री आहे त्याला थोडासा हेल्प मिळेल. हिंदी बिग बॉसबद्दल जर बोलायचं झालं तर हिंदी बिग बॉसमध्ये यावेळी अजून एक नवीन स्कीम आली आहे, काय माहिती आहे काय, तीन तीन होस्ट आहेत म्हणे. आता तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का बघा, सलमान खान दर दर सीझन संपला की सलमान खान म्हणतात की बाबा नाही इस बार मैं नहीं करूंगा, अभी हो गया बस ये सीझन खत्म, अगला सीझन में होस्ट नहीं करूंगा. लेकिन प्रत्येक वेळी परत सलमान खान दुसऱ्या सीझनमध्ये म्हणजे पुढच्या सीझनमध्ये ॲज अ होस्ट येतातच. आता इथं थोडासा माइंड गेम सिरियसनेस असा आहे की कदाचित सलमान खान अचानक जर सोडले तर बिग बॉसची टी आर पी पूर्णच खाली पडेल, बरोबर आहे. मग कदाचित सलमान खानला हळूहळू हळूहळू साईड करण्यासाठी त्यांच्या बरोबर अजून दोन होस्ट गेममध्ये इन करतायत का काय असं वाटायला लागले. कारण जर हळूहळू जर दुसरे होस्ट जागा घ्यायला लागले तर प्रेक्षकांना थोडीशी हॅबिट होईल, प्रेक्षकांना थोडंसं बघायला सोपं पडेल की हा आता सलमान खान कमी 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 होत मग कमी झालाय. त्यामुळे सलमान खान देखील गे पुढच्या काही सीझन्स नंतर सलमान खान नसणार आहे, हे तर फिक्स आहे. त्यामुळे हिंदीची ही अशी वांदा आहेत आणि Marathi Bigg Boss एवढं चांगलं चालताना देखील त्याला येऊ देत नाही आहेत, जास्त त्याच्यावर फोकस करत नाही आहेत. तुम्हाला काय वाटतं, हिंदी Bigg Boss चांगला का Marathi Bigg Boss चांगला, हे देखील नक्कीच सांगा. आणि तुम्हाला वाटतं का खरंच की हिंदीमुळं आपल्या Bigg Boss मराठीला किंवा Bigg Boss या मराठी आपल्या फ्रँचायझीला किंवा या इंडस्ट्रीला फटका मिळालाय का? कारण मी लाईव्हमध्ये पण बोलायचो की बाबा हिंदी सुरू झालं म्हणून किती गाजला होता शो, किती गाजला होता. मग ते सगळेच कंटेस्टंट असेल, सूरज चव्हाण जिंकला शो तुम्हाला माहित असेल, रितेश देशमुख पहिल्यांदा होस्ट केले गेला सीझन, सीझन फाईव्ह पहिल्यांदा होस्ट करून देखील त्यांनी एवढं उत्तमरित्या होस्ट केलं. वर्षा उसगावकर असेल, निक्की तांबोळी असेल, आपला घनश्याम पुढारी असेल, छोटा पुढारी, सगळेच काम एवढं भारी भारी केले. पण एवढं सगळं असून देखील, एवढा टी आर पी चांगला मिळून देखील मराठीला खरंच मला कळत नाही की एवढं फोकस लोक का करत नाहीयेत. एक साधी पोस्टर टाकली नाही यार त्यांनी. काय वाटतं नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, कारण महत्वाचं हेच आहे की जेवढं जास्त लोकांच्यापर्यंत तुम्ही असे व्हिडिओ शेअर कराल, भरपूर लोक व्हिडिओ बनवत आहेत की बाबा येणार आहे, हा येणार आहे, शंभर टक्के येणार आहे, हे काय आत्ताच आलाय, एपिसोड आलाय, लगेच येणार आहे, सगळं मान्य आहे. पण त्या लोकांच्यापर्यंत किंवा त्या मेकर्सपर्यंत मराठी इंडस्ट्रीला तुम्ही असं एवढ्या हलक्यात घेऊ नका, हे कळणं देखील खूप गरजेचं आहे. ठीक आहे, आपण खूप लहान लोक आहोत, आपण खूप छोटे लोक आहोत, पण आपल्यासारख्या क्रिएटर्स लोकांचं हे काम आहे किंवा हे कर्तव्य आहे की आपण आपल्या मराठी इंडस्ट्रीला थोडंसं पुढे जाण्यासाठी हेल्प करावं. आजपर्यंत इंडस्ट्रीनं आपल्याला जगवले तर कधी कधी आपली देखील इंडस्ट्रीला गरज असते, त्यावेळी असे व्हिडिओज बनवावे लागतात. आणि शंभर टक्के shabdvede channel असेल किंवा तुमचा लाडका kolhapuri bhau असेल, शंभर टक्के असे व्हिडिओ बनवणारच, त्यात काय वाद नाही. बाकी मंदारचा एक विषय तुम्हाला सांगायचा राहिला, शेवटी मी एवढंच सांगेल, मंदार हा सीझन होस्ट करणार नाही अशी न्यूज भरपूर चॅनलवाल्यांनी चालवली. तो पण त्याच्या व्हिडिओमध्ये बोललाच होता, पण मी कालच व्हिडिओ बघितले दोन तीन की भरपूर चॅनलवाले टाकायला लागलेत की मंदार बिग बॉसमध्ये चाललाय, मंदार बिग बॉसमध्ये चाललाय. जेवढी मला माहिती आहे, जेवढी तुमच्या kolhapuri भाऊला माहिती आहे, मी स्वतः मंदारशी बोललोय, मंदार बिग बॉसमध्ये जात नाही आहे. मंदारचे काही प्लॅन्स आहेत, त्या प्लॅन्समुळे त्याला थोडंसं अवघड वाटतंय लाईव्ह करणं, त्या कारणांच्यामुळे मंदार लाईव्ह करेल की नाही करेल थोडीशी शंका आहे. पण मी तुम्हाला माझं सांगू, मंदार हा पाहिजे, मंदार जोपर्यंत आहे तोपर्यंत मजा आहे. तुम्हाला पण चांगलं माहिती आहे, हा kolhapuri bhau जेव्हा लाईव्ह करायला सुरुवात केला त्यात सगळ्यात मोठी मदत ही मंदारची होती, हे तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. त्यामुळे मंदार शंभर टक्के लाईव्ह करावं, माझी पण हीच हीच इच्छा आहे आणि ते करेल देखील. त्यामुळे ज्या बाकीच्या न्यूज आहेत, बाकीच्या ज्या कुठल्या न्यूज पसरायला लागल्यात लक्ष देऊ नका, बिंदास्त राहा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, एवढंच सांगेन. बाकी भेटू आपण लवकर, बिग बॉस आलं तर लाईव्हमध्ये तर दंगा धुडकूस करूच आपण, त्यात काय वाद नाही. बाकी भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, धन्यवाद.